भारतीय समाजात पत्नीला पतीची अर्धांगिनी समजतात. लग्नानंतर पत्नी ही पतीच्या सुखदुःखात खारीचा वाटा उचलून संसाराचा गाडा ओढत असते. तर दुसरीकडे मालमत्तेच्या वादातून पत्नीने पतीला संपवल्याच्या बातम्याही आपण वर्तमानपत्रातून वाचत असतो. अनेकांचा समज आहे की पत्नीचा आपल्या पतीच्या संपत्तीवर पन्नास टक्के हक्क असतो, म्हणजे जवळपास अर्धा हिस्सा पत्नीचा असतो. मात्र खरंच हे खरं आहे का? पत्नीचा पतीच्या संपत्तीवर किती हक्क असतो? असला तरी तो किती टक्के? याच विषयी आज आपण पुढील काही वेळात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऐश्वर्या. सुरुवातीला पाहूया काय सांगतो कायदा. लग्नाच्या वेळी अनेक स्त्रियांचा असा समज असतो की पुरुषाशी लग्न केल्यानंतर त्या पुरुषाने मिळवलेल्या संपत्तीवर पत्नीचा हक्क बनतो. मात्र हे खरं नाहीये. अजूनपर्यंत असा कोणताही कायदा आला नाही ज्यामध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की पत्नीचा आपल्या पतीच्या संपत्तीवर पन्नास टक्के हिस्सा असतो. भारतीय उत्तराधिकारी कायदा, हिंदू उत्तराधिकारी कायदा आणि मुस्लिम वैयक्तिक कायद्यामध्ये उत्तराधिकाऱ्याचे नियम लागू आहेत. कोणत्याही व्यक्तीची मालमत्ता दोन प्रकारची असते. पहिला प्रकार म्हणजे त्याने स्वतः मिळवलेली मालमत्ता आणि दुसरा प्रकार म्हणजे त्याला वारसा हक्काने मिळालेली मालमत्ता. ज्या स्त्रीने विशिष्ट मालमत्ता मिळवलेल्या व्यक्तीशी विवाह केला तिला त्या व्यक्तीच्या मालमत्तेत हक्क आहे की नाही हे प्रकरणाच्या परिस्थितीवर अवलंबून असते. पती जिवंत असेपर्यंत पत्नीला कोणताही अधिकार नसतो. विवाहित स्त्रीला तिचा पती जिवंत असेपर्यंत तिच्या पतीने मिळवलेल्या मालमत्तेवर कोणताही अधिकार नसतो. पतीच्या मृत्यूनंतरही तिच्या पतीने संपत्ती दुसऱ्या व्यक्तीला मृत्यूपत्रात दिली तर त्या मृत्यूपत्राच्या वारसाला मालमत्तेत हक्क असतो. तेव्हा पत्नीला मालमत्तेत कोणताही अधिकार नसतो. मात्र समजा एखादी स्थावर मालमत्ता पतीच्या ताब्यात असेल आणि आता त्याला आपल्या पत्नीचे नाव स्थावर मालमत्तेत मालक म्हणून जोडायचे असेल तर देणगी पत्राद्वारे हे जोडले जाऊ शकते. त्यानंतरच त्याच्या पत्नीला त्या मालमत्तेत सहमालकी मिळते. मात्र देणगीशिवाय पत्नीला कोणतेही अधिकार राहणार नाहीत. घटस्फोटित महिलेला मिळते पोटगी. जर एकमेकांपासून पती पत्नी वेगळे राहत असतील किंवा त्यांचा घटस्फोट झाला असेल तर पत्नी पतीकडून हिंदू विवाह कायदा चोवीस आणि पंचवीस नुसार मेंटेनन्स मनी घेऊ शकते. त्याला आपण मराठीमध्ये पोटगी म्हणतो. आता पोटगी ही जी पत्नीच्या निर्वाहासाठी किंवा भरण पोषणासाठी प्रत्येक महिन्याला कोर्टाने ठरवून दिलेली असते, जी रक्कम दर महिन्याला पतीला पत्नीला द्यावी लागते. स्त्रीला तिच्या पतीकडून फक्त पोटगीची रक्कम मिळू शकते, मात्र ती मालमत्तेवर कोणताही दावा करू शकत नाही. सासू सासऱ्यांच्या मालमत्तेवरही नाही सुनेला हक्क. विवाहित महिलेला सासूच्या मालमत्तेवर कोणताही कायदेशीर अधिकार नाही. जोपर्यंत सासू सासरे जिवंत आहेत तोपर्यंत सून त्यांच्या मालमत्तेवर कोणताही दावा करू शकत नाही. तसंच सासू सासऱ्यांच्या मृत्यूनंतर सून मालमत्तेवर आपला दावा सांगू शकत नाही. अशा वेळी त्या महिलेचा पती हा मालमत्तेचा वाटेकरी असतो. मात्र जर पती आधीच मरण पावला असेल आणि नंतर सासरच्या मंडळींचा मृत्यू झाल्यानंतर पत्नीला वारसा हक्क मिळतो.
आणि नंतर मृत व्यक्तीच्या विधवेला तिच्यासह तिच्या सासऱ्यांच्या मालमत्तेत हक्क प्राप्त होतो. पतीच्या मृत्यूनंतर पत्नीचा हक्क. हिंदू उत्तराधिकारी कायदा एकोणीसशे छप्पन्न नुसार जेव्हा एखाद्या महिलेचा पती मृत्यूपत्राशिवाय स्वतःची संपत्ती सोडून मरण पावतो, अशा स्थितीत त्याच्या मालमत्तेवर त्याची पत्नी तसेच त्याची आई आणि त्यासोबतच त्याच्या मुलांचाही हक्क असतो. समजा एका हिंदू व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्याच्या घराची किंमत पाच लाख रुपये आहे आणि आई, भाऊ, बहीण आणि विधवा पत्नी यांना सोडून तो माणूस मरण पावतो, तेव्हा अशा प्रकरणात त्या व्यक्तीने घेतलेल्या मालमत्तेत त्याच्या भावाचा आणि बहिणीचा कोणताही हक्क राहत नसतो, तर त्याची विधवा पत्नी, त्याची आई या दोघांनाही मालमत्तेत समान हक्क मिळतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.